नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरातील संकल्प विद्या प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षी दिल्या जाणाऱ्या सुवर्णरत्न पुरस्काराचे वितरण यावर्षी शनिवार दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आद्यकवी मुकुंदराज सांस्कृतिक सभागृहात करण्यात आले होते. यावेळी संकल्प विद्या मंदिराचे वार्षिक स्नेहसंमेलनही उत्साहात संपन्न झाले. यावेळी कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून प्रसिद्ध प्लास्टिक सर्जन डॉक्टर विठ्ठलराव लहाने यांची उपस्थिती होती, तर उद्घाटक म्हणून मनेश्वर शिक्षण संस्थेचे सचिव डॉक्टर नरेंद्र काळे, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सामाजिक कार्यकर्ते संजय गंभीरे, तसेच प्रमुख अतिथी म्हणून गटशिक्षणाधिकारी शेख चांद, अधिष्ठाता तथा प्राचार्य डॉक्टर बाबासाहेब ठोंबरे, ॲडव्होकेट राजेंद्र प्रसाद धायगुडे, संकल्प विद्या प्रतिष्ठानचे सचिव प्राध्यापक कैलास चोले, मुख्याध्यापिका रेखा बडे हे मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी वृक्षमित्र सुधाकर देशमुख समाजसेवा, शिवकुमार निर्मळे पत्रकारिता, वर्षा मुंडे शिक्षण आणि प्रख्यात चित्रकार विद्याधर पंडित कला या मान्यवरांना त्यांनी त्यांच्या क्षेत्रात दिलेल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल सुवर्णरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक या शाळेच्या मुख्याध्यापिका रेखा बडे यांनी केले.
संकल्प विद्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही गेल्या चौदा वर्षापासून आम्ही शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत आहोत. याचाच भाग म्हणून गेले बघता बघता दहा वर्ष होऊन गेले आणि या अकराव्या वर्षाचे सुवर्णरत्न पुरस्काराचे आज या ठिकाणी वितरण होणार आहे. तर असे म्हणून मला या पुरस्कारांसाठी पुरस्कार प्राप्त मान्यवरांसाठी म्हणावं असं वाटतं, सर्वांनाच मिळत सर्वांनाच मिळत नसते हवे ते आकाश, सर्वांनाच मिळत नसते हवे ते आकाश, पंखामध्ये भरावा लागतो स्वच्छंदी दास, पंखामध्ये भरावा लागतो स्वच्छंदी दास. निर्माण केली ज्यांनी एक नवी गडद छाप, निर्माण केली ज्यांनी एक नवी गडद छाप, शबासकीच्या थापीने थापीने बळ येईन पंखास, शबासकीच्या थापेने बळ येईन नव्या पंखास. अशा पंखांना बळ देण्यासाठी.
प्रारंभी कार्यक्रमाची सुरुवात राष्ट्रगीताने करण्यात आली. दीप प्रज्वलनानंतर नारळ वाढवून ग्रामदेवता माता श्री योगेश्वरी देवीचे प्रतिमा पूजन करण्यात आले. यावेळी शाळेच्या विद्यार्थ्यांनी स्वागतपर गीत सादर केले.
त्यानंतर मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. यावेळी उपस्थितांना शाळेच्या प्रगतीचा चढता आलेख मांडणारा माहितीपट दाखविण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना बक्षिसांचे वितरणही करण्यात आले. त्यांनीही यावेळी आनंद व्यक्त केला आहे.
माझं नाव तनिष्का जनाबाई भैरा मुंडे आहे. माझ्या शाळेचं नाव संकल्प विद्या मंदिर आहे. आज आमच्या शाळेत स्नेहसंमेलन आहे, त्यामुळे आम्ही या या ह्याच्यामध्ये भाग घेतला आहे व ही खरो ही शाळा खरोखरच खूप आनंदीदायी आहे व शिक्षणदायी आहे. धन्यवाद.
माझे नाव जान्हवी निर्मला लहुजी काळे आहे. मी आपण आज इथे स संमेलनासाठी जमलो आहे. आमच्या शाळेत विविध प्रकाराचे का कार्यक्रम घेतात. आज संमेलन आहे आ आणि मी डान्समध्ये भाग घेतला आहे.
दरवर्षी संकल्प विद्या प्रतिष्ठानच्या वतीने सुवर्णरत्न पुरस्काराचे आयोजन करण्यात येते. यावर्षीही हे पुरस्कार वितरण आद्यकवी मुकुंदराज सांस्कृतिक सभागृहात करण्यात आले. पत्रकारितेमध्ये उत्तम कार्य करणारे असे शिवकुमार निर्मळे यांना सुवर्णरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच सामाजिक क्षेत्रात एक वृक्षमित्र म्हणून अतिशय सुंदर कार्य करणारे वृक्षमित्र सुधाकर देशमुख यांना सुवर्णरत्न पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. शिक्षण क्षेत्रात भारतीय शिक्षण प्रसारक संस्थेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने श्री खोलेश्वर विद्यालयाचे प्रगती विभाग म्हणून काम करणाऱ्या वर्षा मुंडे यांना शिक्षण क्षेत्राबद्दल सुवर्णरत्न पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर कला क्षेत्रात अतिशय सुंदर चित्रकलेची ज्यांना आवड आहे आणि चित्रकलेच्या माध्यमातून एक कला जपण्याचं काम ज्यांनी केलं असे विद्याधर पंडित यांना सुवर्णरत्न पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी त्यांनी सन्मानाला उत्तरही दिले.
नमस्कार, मी श्रीमती वर्षा लक्ष्मणराव मुंडे, श्री खोलेश्वर प्राथमिक विद्यालय प्रगती विभागात मागील पंचवीस वर्षापासून सहशिक्षक म्हणून कार्यरत आहे. तसेच दोन हजार सतरा अठरापासून मी विभाग प्रमुख म्हणून काम करत आहे. हे काम करत असताना लहान मुलांचं भावविश्व समृद्ध करणारे उपक्रम, तसेच माता पालकांना शाळेशी जोडले जाणारे आहार आणि एकूण सर्वांगीण विकास साधणारे उपक्रम, तसेच आमचे विद्यार्थी शाळेत रमले पाहिजेत यासाठी आनंददायी उपक्रमांचे आयोजन आम्ही पाठ्यक्रम आणि अभ्यासक्रम याच्यासोबत करतो. आणि मला असं वाटतं की हीच ओळख आमची आज अंबेजोगाई शहरात, समाजात आणि सर्व परिसरात सर्व दूर पोहोचलेली आहे.
यावेळी स्कॉलरशिप करिता पात्र ठरलेल्या प्रगती सुधाकर केंद्रे, आरोही उत्तरेश्वर बनाळे, श्रावणी ओमप्रकाश कांगणे, सानिध्या ओंकार स्वामी, पृथ्वीराज तात्याराव निकम, प्रतीक कैलास जाधव या विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते शिष्यवृत्तीचे वाटप करण्यात आले. त्यानंतर शाळेच्या विविध विभाग प्रमुखांचा यथोचित सन्मान करण्यात आला.
या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते शेख मुख्तार यांच्याकडून संकल्प विद्या प्रतिष्ठानचे सचिव प्राध्यापक कैलास चोले आणि मुख्याध्यापिका रेखा बडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पालक वर्गानेही आनंद व्यक्त केला आहे.
माझे नाव योगिता श्रीकांत चाटे आहे. माझी मुलगी संकल्प विद्या मंदिरमध्ये शिकत आहे. मुलीची प्रगती चांगली आहे व शाळेचा अभ्यासक्रम सगळं व्यवस्थित आणि छान पद्धतीनं शिकवतात. स्टाफ सगळं छान सुंदर पद्धतीनं शिक्ष शिक्षण घेत आहे आणि तिची खूप प्रगती पण छान पद्धतीनं झालेली आहे. आ आणि आजचं वार्षिक स्नेहसंमेलनमध्ये माझ्या मुलीनेही पार्टिसिपेट केला व ती छान पद्धतीने डान्स के डान्स वगैरे केला आणि व्यवस्थितपणे कार्यक्रम छान पद्धतीने पार पाडला.
विशेष म्हणजे यावेळी संकल्प विद्या मंदिर शाळेच्या स्नेह संमेलनानिमित्त सांस्कृतिक कार्यक्रमही आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी तब्बल एकतीस विविध लोकप्रिय हिंदी आणि मराठी गीत प्रकारातून आपला बहारदार कलाविष्कार सादर केला आणि उपस्थित मान्यवर पालकवर्गाचाही वाहवा मिळवली. यावेळी सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनीही आनंद व्यक्त केला आहे.
माझे नाव गणेश जना दिगंबर केंद्र आहे. मी संकल्प विद्या मंदिर इथे शिकत आहे. आज आमच्या शाळेत आज आमच्या शाळेत स्नेह समृद्धीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आमच्या शाळेत खूप प्रकारचे कार्यक्रम करतात. आज आम्ही खूप एन्जॉय केला. आज आम्ही खूप एन्जॉय केला. आज आम आमच्या शाळेचे मुख्याध्यापिका चोले मॅडम यांनी आयोजित केलेले हे कार्यक्रम खूप मस्त झालेले आहेत.
या प्रसंगी बोलताना डॉक्टर विठ्ठल लहाने म्हणाले की अंबाजोगाई शहर हे सकारात्मक ऊर्जेचा स्रोत आहे. माझे शिक्षण या शहरात झाले आहे. संकल्प विद्या मंदिर शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनासाठी सभागृहात उपस्थित पालकांची गर्दी पाहून लक्षात येते की शिक्षण क्षेत्रात चोले दाम्पत्य हे अत्यंत तळमळीने कार्य करीत आहेत.
जास्त कौतुक आहे एवढ्यासाठी एखादी संस्था चालवणं सोपं काम नसतं. ओके, एक हॉस्पिटल मी चालवतो, दीडशे लोक सांभाळतो, मला अडचण पडते. तुम्हाला एवढ्या सगळ्या लेकरांना सहाशे दोन विद्यार्थी त्यांना सांभाळायचे, त्यांचे पालक सांभाळायचे आणि हे पस्तीस विद्यार्थ्यापासून सहाशे दोन पर्यंतची मजल या लोकांनी घातली. मला असं वाटतं हे म्हातारे असतील पण एकदमच तरुण आहेत. मी त्यांना तुमचं वय किती असा प्रश्न विचारला सगळ्यात पहिला, चौतीस वर्ष म्हणलं, आर्मीला छप्पन वर्ष चालू मी. म्हणजे मला माझ्या डोक्यात लगेच विषय होते की म्हणजे खूप सिनियर लोक असतील आणि त्यांनी आणखी एक चांगलं काम केलं, ते म्हणजे सुवर्णरत्न पुरस्कार दिले. मला खूप छान वाटलं. बघा, पुरस्कार देताना निवड करणं, निवड करून ते पुरस्कार देणं हा विषय एवढ्यासाठी चांगला असतो. आज त्यांनी जी निवड केली चार लोकांची, आपले सुधाकर देशमुख आहेत, आमचे निर्मय सर आहेत, आमच्या वर्षा मॅडम आहेत. ओके, आणि तुम्हाला सांगतो मी की जेव्हा जेव्हा या लोकांना असं वाटलं की आमचे पंडित सर आहेत की यांची निवड करून पुरस्कार, पुरस्काराचा एक थोडक्यात सांगून मी पालकांना बोलून पळून जाणार आहे. पुरस्काराचा सांगतो, पुरस्कार का द्यायचे असतात? पुरस्कारामुळे दोन गोष्टी घडतात चांगल्या. नंबर एक गोष्ट अशी घडते अशी घडते की जे कोणी काम चांगलं करतंय, ज्यांना आज पुरस्कार मिळाले त्यांना हत्तीचं बळ येतं, हत्तीचं बळ येतं आणि त्यांना वाटतं की मी जे काम करतोय ना ते काम वृद्धिंगत करण्यासाठी त्यांना एक मोठी शक्ती मिळते.
अंबाजोगाई शहरामध्ये अतिशय नावारूपाला आलेल्या या संकल्प विद्या मंदिराच्या वतीने दरवर्षी वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त विविध स्पर्धाही घेतल्या जातात, त्याचेही बक्षीस वितरण करण्यात आले. तसेच यावेळी उपस्थित असलेल्या पालकांनीही आनंद व्यक्त केला आहे.
नमस्कार, माझं नाव चंद्रशेखर कुलथे आहे आणि माझे दोन्ही जे मुलं आहेत ते संकल्प शाळेमध्ये आहेत, संकल्प विद्या मंदिरमध्ये. आणि ह्या ठिकाणी जे विविध उपक्रम होतात, वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवले जातात आणि सर्व काही ब- बाबतीत मुलांच्या जसा सर्वांगीण विकास व्हावा याच्यासाठी वैयक्तिकरित्या चोले मॅडम आणि चोले सर दोघंजणं लक्ष तर देतातच देतात, इतर जे शिक्षक वृंद आहेत ते सुद्धा गांभीर्याने सर्व गोष्टी पाळून व विद्यार्थ्याचा कसा परिपूर्ण विकास होईल याच्याकडे वैयक्तिकरित्या द मार्गदर्शन पण करून त्यांचं लक्ष देतात. आणि सर्व जे आहेत पालकांच्या वतीनं आम्ही सुद्धा समाधानी आहोत की संकल्प विद्या मंदिर जे आहे ते खूप म्हणजे असंच प्रगती करत राहावं हे आमच्या शुभेच्छा आहेत.
अंबाजोगाईच्या शैक्षणिक परंपरेला पुढे नेण्याचे कार्य संकल्प विद्या मंदिराच्या माध्यमातून होत असून त्याचबरोबर प्राध्यापक कैलास चोले व रेखा बडे यांचं कार्य खूप मोठं असल्याचे सांगत डॉक्टर नरेंद्र काळे यांनी शुभेच्छा दिल्या.
ठिकाणी मेडिकल कॉलेज आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, ॲग्री कॉलेज आहे, असं मराठवाड्यात एकमेव तालुका प्लेस आहे ज्या ठिकाणी एवढे सगळे कॉलेज आहेत. आणि या सगळ्या शिक्षण परंपरेला मध्ये भर घालणारं, आंबेजोगाईचं नाव पुढं करणं, आणखीन पुढं नेणारं काम चोले सर हे सगळे लोक करत आहेत. याचा मला सुद्धा एक कार्यकर्ता ह्या क्षेत्रातला म्हणून खरंच आनंद वाटतो.
पुरस्काराला उत्तर देताना सुधाकर देशमुख, त्याचबरोबर शिवकुमार निर्मळे, वर्षा मुंडे आणि विद्याधर पंडित यांनी संकल्प विद्या प्रतिष्ठानचे आभार मानले.
मी सुधाकर सुभद्राबाई गुणवंतराव देशमुख, राहणार ममदापूर पाटोदा, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड येथील रहिवासी आहे. खरं तर लहानपणीच आई वारली आणि झाडाचं माझं नातं जमलं, कारण ज्याला आई नाही त्याला काही नाही असं म्हणतात. आई वारल्यानंतर आईच्या नावानं ज्या झाडांचं मी फळं खाल्ले त्या झाडांचं बीज लावत लावत आतापर्यंत जवळपास बेचाळीस वर्षापासून हे काम करतो. आणि प्रत्येक शाळा असेल, महाविद्यालय असेल, बचत गट असतील, विद्यार्थ्यासाठी जास्त काम करतो. त्याच्यामध्ये व्यसनमुक्तीचा असेल, पर्यावरणाचा असेल, जलसंवर्धन आहे, हे वेगवेगळ्या कामामध्ये मी गेल्या बेचाळीस वर्षापासून स्वतःला गुंतवून घेतलेलं आहे. आणि याचंच मूल्यमापन म्हणून राज्यामध्ये वेगवेगळे पुरस्कार मिळाले. परंतु मला अतिशय आनंद आहे की या ज्या आंबेजोगाईच्या भूमिके भूमीमध्ये मी अनेक वर्षांना काम केलेलं आहे आणि याच भूमीमध्ये आमचे मित्र आदरणीय कैलासजी चोले आणि रेखाताई बडे यांच्या माध्यमातून संकल्प विद्या मंदिर यांच्या वतीनं जो अतिशय प्रतिष्ठेचा पुरस्कार आहे सुवर्णरत्न, तो मला म्हणजे जाहीर झालेला आहे.
अध्यक्षीय समारोप सामाजिक कार्यकर्ते संजय गंभीरे यांनी केला. त्यांनीही या शाळेचे कौतुक करून या चोले दाम्पत्यांना शुभेच्छा दिल्या.
अतिशय प्रतिकूल परिस्थितीत त्यांचं शिक्षण झालेलं आहे. त्यांचे वडील शेतकरी आहेत आणि एकदम तरुण असताना त्यांचं लग्न सुरू नव्हतं झालं, त्यावेळेस त्यांनी सुरू केलेलं आहे. आणि एकदम प्रचंड मेहनत, एखादं काम हाती घेतलं त्याच्यात झोकून देऊन जर केलं तर त्याचं यश कसं मिळतं त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे चोले सर आहेत. आणि त्यांचं नशीब चांगलं आहे, त्यांना पत्नी चांगली भेटली, त्यांना योगदान चांगलं त्यांचं असतं आणि त्या माध्यमातून हे शाळा आज आपल्याला पाहायला मिळते. नसता आज प्रत्येक गल्लीमध्ये डॉक्टर साहेब शाळा आपल्या अंबाजोगाई तुम्हाला माहिती, तुम्ही सुद्धा एक संस्था चालक आहे, तुमचं सुद्धा एक इंग्लिश स्कूल आहे, पण एक मोठमोठ्या फ्रँचायझी आहेत अंबाजोगाईमध्ये. अशा परिस्थितीत सुद्धा संकल्प विद्या मंदिर हे आज पहिल्या एक चार पाच शाळेमध्ये आज नाव आहे.
या पुरस्कार वितरण सोहळा व सांस्कृतिक कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी संकल्प विद्या प्रतिष्ठानचे सचिव प्राध्यापक कैलास भागवत चोले, शाळेच्या मुख्याध्यापिका रेखा सुभाष बडे, सांस्कृतिक विभाग प्रमुख अनिता कुलकर्णी, श्रीमती प्रिया घाडगे व संकल्प परिवाराच्या वतीने पुढाकार घेण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रिया नाईक यांनी केले, तर उपस्थितांचे आभार सांस्कृतिक विभाग प्रमुख प्रिया घाडगे यांनी मानले. यावेळी राजकीय, सामाजिक, शिक्षण, विविध पत्रकारिता, उद्योग, क्रीडा, कृषी, सांस्कृतिक, साहित्य, कला आणि संगीत क्षेत्रातील मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. तर आद्यकवी मुकुंदराज सांस्कृतिक सभागृह पालकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने तुडुंब भरले होते. वंदे मातरमने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आहे. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.